सर, आमच्या गावामध्ये हरकुळ हायस्कूलला आपली सुरुवात केव्हापासून झाली?
नऊ बारा ब्याऐंशी,
ब्याऐंशी. अच्छा अच्छा.
एकोणीसशे ब्याऐंशी, नऊ बारा एकोणीसशे ब्याऐंशी.
मित्र हो, आपल्याला सांगायला आश्चर्य वाटतं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण कबड्डी पाहिली, खो खो पाहिली असेल, इतर खेळ पाहिला असाल, परंतु कुस्ती ही घाटमाथ्यावरच आपल्याला अनुभवायला येत होती. मात्र ही सगळी समीकरणं ज्या शिक्षकांनी मोडीत काढली ते म्हणजे माननीय दुधाणे सर. आमच्या गावामध्ये कुस्तीचे पैलवान तयार झाले असं जर आम्ही म्हटलं तर आपल्याला आश्चर्य आश्चर्याचा धक्का बसेल, पण हे खरं आहे. सरांच्या येण्यामुळे संपूर्ण गावाचा नकाशाच बदलून टाकला आणि त्या ठिकाणी कुस्तीचे पैलवान तयार करण्याचा एक सुरेख असा कारखाना शिक्षणाच्या माध्यमातून सरांनी उभा केला. सर, तो ऐकायला आम्हाला आवडेल. आपण कुस्तीकडे हरकुळमध्ये कशी काय सुरुवात केला?
काय मी आल्यानंतर मुलांना सावधान विश्राम येत नव्हता. काय मी लगेच ऑफिसमध्ये आलो आणि हेड सर मोठे सर म्हणजे मोठे सर पोरच मी सावधान नाही माहीत, विश्राम नाही माहीत, म्हणलं काय करायचं? म्हणजे तुला कशाला घेतलाय? मला म्हणले तुला कशाला घेतलाय, त्यांना शिकवायचं म्हणले सावधान विश्राम शिकवते का म्हणले साहेब.
वा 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 वा. सर, मध्येच बोलतो, मोठे सरांचं व्यक्तिमत्व जरी समोर आज आलं तरी आज आम्हाला अतिशय भीती आणि आदरयुक्त भीती वाटते, कारण कडक शिस्त नजरेमध्ये एक जरब असायची आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्यासाठीच निवड केलेली आहे, तुम्ही शिकवा.
हा होय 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 काय हा हा आणि तुम्हाला सांगतो, हा मी आल्यानंतर मला काय ते तळमळायचं बरंच वाटणार काय नाही म्हणलं, मी दणका देतो सर म्हणले, कशाने करायचं ते तर कर म्हणला तू तुला.
बोला सर आता. मग तुम्ही शिकवायला सुरुवात केला. अच्छा अच्छा अच्छा.
आणि कुस्तीचे खेळाडू आहे ते त्यांनी सर्टिफिकेट बघून मला घेतलं होतं. अंकुश अंकुश अनंत गुरुजी रसम हा गुरुवारी हा काय हा ते त्यावेळेला म्हटले की दुधाणे सर दिवसभर इंटरव्ह्यूला कोण नाही आहे, तुमची आम्ही निवड केली आणि तुम्हाला सहा सात महिन्याचा अनुभव आहे म्हणजे पहिला फणसगावला तुम्हाला घेतलं म्हणले आम्ही, उद्या शाळेत हजर राहायचं म्हणले.
हो, आमचे गुरुवर्य. हो, ते चेअरमन होते. हो. वा वा, छान.
पाया बिया पडलो त्यांच्या, म्हणलं साहेब मला इथे घ्या, मी तुम्हाला करून दाखवतो बरं. तेव्हा आत्ता जर अंकुश गुरुजी असते ना तर त्यांनी म्हणून दाखवलं असतं तुम्हाला. आणि चार चार भाषणामध्ये त्यांनी माझा उल्लेख केला आहे अंकुश गुरुजींनी, की फक्त म्हणजे दुधाने आपलं वाक्य खरेदी केलं म्हणजे की मला फक्त तुम्ही इथं घ्या, मी तुम्हाला करून दाखवतो.
अच्छा अच्छा. हा सर, मा होय सर. मित्र हो, सांगायला अभिमान वाटतो, ब्याऐंशी पासून दोन हजार पंचवीस पर्यंत
चौदा चौदा चौदा
आतापर्यंत सुद्धा सरांचे अनेक विद्यार्थी आज कुस्तीचा फड जिंकतायत, कुस्तीचा फड मारतायत, कुस्तीचे आखाडे जिंकतायत. आणि दोन हजार चौदा पर्यंत, दोन हजार सात ते चौदा मी सरांचा विद्यार्थी प्राथमिक शाळेला त्या ठिकाणी शिक्षक होतो. त्यावेळी देखील पाहिलं की सरांचे चौदा पर्यंत सलग विद्यार्थी कुस्तीमध्ये अजिंक्य होत होते. तर हे सर कसं शक्य आहे? एवढा दीर्घकाळ आपण कुस्तीमध्ये यश मिळवला.
वेडाच की मी त्या खेळाबाबत मी वेडाच.
मग सर, सुरुवातीला ज्यावेळी आपण हरकुळला आला आणि रुजू झाला त्यावेळी असा एक विद्यार्थी किंवा त्या विद्यार्थ्यांमध्ये असा विद्यार्थी कायमस्वरूपी स्मरणात राहिला आहे की ज्याने कुस्तीमध्ये सातत्याने यश मिळवलं, असा विद्यार्थी आपल्या स्मरणात राहिलेला कोण असेल?
हम्म हम्म हो हम्म आहेत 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 श्री अनिल सखाराम कदम
अच्छा
निरीक्षक पदावर पोलीसमध्ये सर्व्हिसला आहेत आणि आत्ता कालच अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसला ते रिटायर झाले.
अच्छा अच्छा. मित्र हो, आज आम्ही जरी शिक्षक म्हणून सरांच्या पुढ्यात बसलेलो असलो तरी सुद्धा कदाचित आमच्या आयुष्यात असा प्रसंग येईल नाही, परंतु सर आणि सरांचा विद्यार्थी ज्यांचं सरांनी या ठिकाणी नाव घेतलेलं आहे ते म्हणजे माननीय अनिल सखाराम कदम, हे दोन्ही शिक्षक आणि विद्यार्थी ज्यावेळी समोरासमोर उभे राहायचे त्यावेळी सरांनी विद्यार्थी असे तयार केलेले होते की सर कोणते आणि विद्यार्थी कोणता हे शोधायला मुश्किल व्हायचं. एवढ्या पिळदार शरीरयष्टीचे विद्यार्थी सरांनी घडवलेले होते.
आणि सांगतो सांगतो खेळ शिकवत असताना मला चाटी जायची अशा खाली पडल्यावर.
या पाठीमागं सर काय कारण असेल?
हा मग तिथे काय मलम आहे, तिथे काय कापूस लावायला आहे, तिथे काय पट्टी लावायला आहे, काही नाही. मग घेतली माती, बघा घेतली माती लावली तिथे, असं केलं आणि ये रे मग चालेल. असं असं काय तुमचं डोकं फिरलं काय म्हटला, यांची कशा लावत बसली मला ही माती, अहो तुम्हाला काय झालं काय म्हटला, तर मला बाकी विचारायचं माझ्यासारखं पकड कर म्हटलं.
मग तुमच्यावर कुस्ती की काय करायची सराव?
मग होय, आम्ही तुला मी शिकवलंय ना.
अरे वा. हो, नाही नाही, पण विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये सराव व्हायचा कुस्तीचा.
मग हो कुस्तीचा, मग ते फोटो आहेत त्याच्यात.
अरे वा, छान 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 छान.
मग
आणि आणि आणखी विद्यार्थी कुठला आठवतो सर आपल्याला?
आहेत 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 अभिजित मोहन दुधाणे, परत बरेच त्यांची नावं पण काढून कुस्तीमध्ये
वा. कुस्ती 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 मधला आता अलीकडे प्रदीप रासमने सुद्धा.
चांगलं हे केलं, त्याची पण फोटो आहेत.
हा बघूया सर, बघूया बघूया.
त्याने काय केलंय, बावीस ते वीसला गदा मिळवली, जामसंड्याला स्पर्धा झाल्या, जिल्हास्तरीय जामसंड्याला स्पर्धा झाल्या, गोगटेंच्या स्मरणार्थ घेतात बघा.
हा वा वा वा. हो हो
हा, ते गोगटेंचं पूर्ण नाव मला माग म्हणजे त्यांचं नाव काय असं माहीत नाही, गोगटेंच्या स्पर्धा म्हणतात ते.
बरोबर. हो हो
आणि तिथं त्यानं गदा मिळवून आणली सगळ्या खेळाडूंचा पराभव करून.
छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
बावीस तेवीस दोन हजार बावीस तेवीस दोन हजार तेवीस चोवीसला त्यानं ढाल मिळवून आणली सावंतवाडीची, तो पण फोटो आहे.
हो हो हो. सावंतवाडी सावंतवाडी. छान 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 छान.
आणि आत्ता अजून काही नाही, त्यांची सहा हजार रुपये स्कॉलरशिप आली सगळ्या विद्यार्थ्यांची.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
काय ते त्यांच्या देखत सगळ्यांच्या देखत देऊन टाकले.
आणि सर त्यामध्ये आणखी एक नाव घेण्यासारखं आहे, रुपेश चव्हाण. त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी आपल्या मार्गदर्शनाखाली कुस्ती जिंकलेली आहे.
हा आता कसं बोला, अगदी सांगतो मी, आत्ता सांगतो माझ्यावर आलेला प्रसंग.
छान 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 छान.
मी अडीच अडीच सलाईन लावलं तुला, अडीच सलाईन लावली मला.
अच्छा अच्छा
मी तिथं आजारी तासगावला, मला फोन आला दाजी रेडकरांचा, तुझं काय करताय, म्हणलं तुम्ही जाताय काय स्पर्धेला धाराशिवला?
अच्छा अच्छा. वा. अच्छा.
हो जातो ना म्हटलं. आपण डोकं फिरले काय म्हणाली मग आमच्या बायको, जायचं नाही म्हणली तुम्ही आता आजारी आहे. बरं म्हणलं ठीक आहे. आणि त्याची आई वारावी कुणाची, दाजी रेडकरची. आत्ता या म्हणलं काय करायचं रे, म्हणलं ठीक आहे म्हणले. मी म्हणले पोरगं उभा केलेलं आहे, तुझा रे म्हणलं रुपया, रुपेश नांदे चव्हाण, नावं सगळी पाठ आहे.
हो. पाठ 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 ह्या वयात देखील पाठ आहे.
आणि मग आणि म्हणलं जातो की म्हणला, मी तुला दागिन्याचा खर्च देतो म्हणला.
हा. वा
गेलो सुभाष काकाकडे, सुभाष यांच्याकडे पैसे दिले, गाव म्हणलं.
वा
गेलो ती पोरं खेळून आली, सर्टिफिकेट घेऊन आली, लगेच त्यांना साहेबांना दाखवायला, साहेबांच्या पाया बिया पडतात सगळं.
वा. घेऊन छान छान.
ओके म्हणले, चहा पिला जायचं म्हणलं. म्हणलं ते झालं.
मग बऱ्यापैकी तो यशस्वी झाला. तर सर मी आता ह्या गोष्टीकडे वळतोय की आपण एवढे विद्यार्थी घडवलात तर आपण नावं जरी घेतली तरी त्यांची नावं संपणार नाही, पण एकाहत्तर नाव आहे.
हा हा संपला एक करता नव्हता. हा
पण सर ह्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेत असताना आपण कशा प्रकारे प्रॅक्टिस करून घेत होता? वेळ कुठला असायचा?
असं तुम्हाला मी खरं सांगतो,
बोला.
मुलं आणि मुलींनी शिकवताना पहिल्यांदा मुलं थांबायला तयार नसायची.
अच्छा.
सुरुवातीला ब्याऐंशी त्र्याऐंशीला थांबायला तयार नसायचे.
हं. हं. हं.
बॅगा काढून घ्यायचो त्यांच्या मी वर्गातून बाहेर आला की बॅगा काढून घेणार आणि तिकडं हॉलमध्ये सर म्हणून सांग कपडे काढायला.
अच्छा. अच्छा.
मी ज्यांना आणलं तर माझा मोठा काय त्यांना सांगितलं मी कसा नेसतो ते बघा म्हटलं.
बरोबर. बरोबर.
ते उभं राहिलं, मी असं कोपऱ्यात उभं राहिलो,
दाखवला.
नेकेट झालं, लोकरी हे करून वरून किस्ताक घातलं, किस्ताक म्हणतात, किस्ताक घातलं आणि अनिलला म्हणलं चल ये.
दाखवला. हो. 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 अच्छा.
आला अनिल खेळायला.
हा.
त्याला अनिलला लंगोट पण नव्हता, अनिलला फक्त अंडरवेअरवर खेळवलं मी.
अच्छा. अच्छा.
आणि मग अनिल म्हणला, सर म्हणजे तुम्ही घालताय, विलास गुरव पण म्हणला, आता सर घालतात म्हणल्यावर एवढा ड्रेस आपण घालायला काय अडचण आहे म्हणला, बरोबर की नाही?
आपण घातले पाहिजे. वा वा. छान.
आणि मग त्याला मी पाठवला, पण मी लागलो घाबरायला राज्याला. अरे त्याला काय झालं बिलं तर म्हणलं आपल्यावर शकणार आणि आमची नोकरी जाणार म्हणून आम्ही भीक मागत येणार म्हटलं, काय करणार म्हटलं.
वा.
तो मी भिजतो.
अच्छा.
भीतीचा सगळ्यातला एक क्षण तो माझ्या आयुष्यातला सगळ्या उभ्या.
अच्छा.
मग मोठे सरांशी संपर्क साधला. मोठे सर म्हणतात काय घाबरतात दुपारा बाहेर दिवा पाठवून दुसरा माणूस आपण कोण म्हणलं, शेंडगे सर किंवा होतं. त्यानं नेऊन जाऊन तिथं उतरवलं, वजनं बिजनं दिली, वजनात बसला विलास गुरव. पहिली कुस्ती त्यानं जिंकली, बाकीचे सगळे हरले होते.
अच्छा.
राज्याचे जे खेळाडू होते त्याच्या गटात सगळे त्यांना हरवले.
वा. वा. वा.
बघा एकटा आमचा विलास गुरव जिंकला.
वा.
मी मला आईला मी नसताना म्हणलं विलास गुरव एकट्यानं कुस्ती जिंकली तिच्या आईला, म्हणून मला काय पटनाच काय. हा काय नाही विलास म्हणले सर कसला खेळलो, शब्द वाजवलं त्यांना, स्टेडियमवर सगळे आवाज घुमला, सगळे पोरं सांगत होते संपर्काची गेलेली.
वा. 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 सोबत गेले.
हा आणि काय खेळ तुमचे म्हणजे खेळा पोरांनी खेळा म्हणजे ते बोलवणं शब्द वाजवल्या पोरं लोक चमकून बघायला लागली नुसते, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विद्यार्थी म्हणून.
छान. छान छान.
आणि मी म्हणलं मला मार्ग सापडला,
अच्छा.
कुस्तीचा मार्ग मला सापडला.
सापडला. ही सुरुवात आहे काय? अच्छा अच्छा अच्छा.
सुरुवात सुरुवात ही सुरुवात करेल.
हा मित्र हो, सरांच्या कार्यकर्तृत्वाचं आणखी एक वेगळंपण होतं. सिंधुदुर्गामध्ये कुस्ती खेळामध्ये मुलगे दिसताना दुर्मिळ होते. अशा वेळी मुलींना देखील कुस्तीमध्ये घडवणं हे का सोपं नव्हतं आणि ह्या कोकणामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
पण ते सरांनी करून दाखवलेलं आहे. तर सर, आपण मुलींना देखील कुस्तीमध्ये उतरवलात आणि यशस्वी झालात, तर ते पण आम्हाला ऐकायला आवडेल.
हो हो, सांगतो सांगतो आहे ते तर वर्ष माझ्या लक्षात नाही त्या त्यावेळेला आम्ही आमच्या मुलांचा संघ घेऊन नागपूरला गेलो.
असू दे, माहिती सांगा.
काटोल म्हणून गाव आहे तिथे जवळच, तिथं चांगलं स्टेडियम वगैरे केलेलं होतं आणि तिथं आम्ही खेळायला गेलो. रात्री गेल्यानंतर जेवण बिवण केलं, झोपलं व्यवस्थित, आंघोळ केल्यासारखं उठलं उठल्या सकाळी पहाटे चार वाजल्यापासून आंघोळ सुरू आमच्या. मग आम्ही आवरून लगेच स्टेडियमला आलो आणि स्टेडियमवर पोरी खेळायला कुस्ती. काय चाललंय म्हणलं यांचं, पोरी कसे म्हणले, आम्ही पोरांच्या साठी तर आपल्या स्टेडियमचं म्हटलं पत्त्या चुकलं जाईना म्हटलं.
<laughs>
नाही म्हणला हे स्टेडियम. आणि म्हणलं मग मुली कशा खेळतात म्हणा. अहो मुलींच्या पण स्पर्धा आहेत म्हणला राज्याच्या. अरे बाप.
त्यावेळी प्रेरणा मिळाली.
आणि ते बघितल्यावर जे मी आलो, पहिलं अंकुश गुरुजी सुभाष दळवी यांना भेटलं.
वा. अच्छा.
मला बूट लागणार, मला हे लागणार, ते लागणार, दूध द्यायचं, अर्धा अर्धा लिटर प्रत्येक विद्यार्थिनीला दूध द्यायचं म्हणलं.
वा.
विद्यार्थिनीला बूट लागत होते, ते बूट समर्थ युवा मंचानं दिले, प्रत्येक विद्यार्थिनीला एक एक बूट दिले.
वा. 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 वा.
आणि पुन्हा डावपेच सुद्धा मी शिकवले.
छान.
सगळ्या मुली म्हणल्या, सर तुम्ही गेलो काटोल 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 त्यावेळेला आम्ही गेलो नव्हतो, पुरुषांचा संघ घेऊन गेलो ना.
छान. छान.
काय करेल म्हणलं, चालायचं म्हणलं तुम्ही. आणि यांना विचारलं सुभाष दळवीला, तू कधी पण मला पैसे मागायला झोपून असलं तर मी उठून तुला पैसे देणार.
छान. वा, व्हेरी गुड. मित्र हो, सदरमध्ये आपल्याला सांगायला आणखी एक अभिमान वाटतो की सरांच्या ह्या क्रीडा कामगिरीमध्ये सरांना नेहमीच सहकार्य करणारे आमच्या गावचे माजी सरपंच माननीय सुभाषजी दळवी या साहेबांनी सरांच्या कुस्तीसाठी प्रचंड असा पाठिंबा दिलेला आहे. नेहमीच देणगी रूपात त्यांना सहाय्य केलेलं आहे. तर त्यांचे देखील या निमित्ताने मी अभिनंदन करतो. आणि सर, यानंतर मुलींमध्ये या कुस्तीमध्ये आपल्या शाळेमधून अशी चमकणारी एखादी विद्यार्थिनी, तिचं नाव सांगू शकाल का?
सहा विद्यार्थी मी तयार केले पहिल्या पहिल्या हा कुस्तीला चांगली खेळत होती.
छान. त्यामध्ये मला वाटतं पाटकरांची मुलगी, पाटकरां अच्छा.
अहो ती वारली भाऊ, कावेरी आणि वारली असं काय साहेब, तिला खांदा द्यायला मी होतो आणि मी रडत होतो.
अरे बाप,
विशेष सांगतो, माझं एवढं माझ्या जीवलग पोरांच्यावर पोरींच्यावर प्रेम. आणि दोन सर आता तुम्ही शाळेत जावा, आम्ही पोचवतो म्हणले आणि घेऊन गेले परत.
अरे बाप.
ही झाली हे.
मित्र हो, आमचे आदरणीय पाटकर ही सरांची विद्यार्थिनी कुस्तीमध्ये प्रचंड तिने यश मिळवलेलं होतं, पण दुर्दैवाने ती आज आपल्यामध्ये नाही आहे. तर तिला या निमित्ताने या ठिकाणी सरांच्या उपस्थितीमध्ये मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रकट मुलाखतीकडे वळतो. तर सर, हा दुःखदायक प्रसंग असल्यानंतर सुद्धा आपण पुढे मुलींना शिकवत होता की ते थांबवला होता?
तरी पण शिकवलंच पोलीस.
अच्छा अच्छा अच्छा. अशा किती मुली आपल्या
आपल्याकडे दहा दहा ते बारा पोरींची नावं आहेत,
मुली? वा वा वा, सुंदर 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 सुंदर.
दहा बारा पोरींची नावं आहेत.
सर, याचबरोबर आणखी एक मी पाहिलं की आपण फोंड्यामध्ये हरकुळ पंचक्रोशीमध्ये कबड्डीचे सामने कुठेही असले तर दुधाणे सर त्या ठिकाणी नाही असं कधी झालं नाही. कायमच आपल्याला त्या ठिकाणी निमंत्रित असायचं आणि आपण पंच असायचे. तर कबड्डीवर देखील आपण तेवढंच प्रेम केलं हे आम्ही पाहिलेलं आहे. तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
मी कबड्डी, कुस्ती, खो खो हे गेम शिकवायला लागलो. मला त्याच्यातनं रिस्पॉन्स चांगला मिळाला. मग लगेच मी काय म्हणलं, आपण म्हणजे एवढे चांगले आहोत, विद्यार्थी पण आपले म्हणजे तेवढे चांगले पाहिजेत नाही झालेले. आपण होऊन काय, मला सर्व्हिस लागली आता मी हे करतोय, पण आपल्या विद्यार्थ्यांना पण लागली पाहिजे ना.
अच्छा
म्हणजे पाच सहा विद्यार्थिनी होत्या, त्यांना जरा घरी जावं लागलं मला, त्यांच्या म्हणजे वडिलांना सांगावं लागलं माझ्या ताब्यात द्या, लेकीसारखं त्यांच्यावर प्रेम करेन आणि तुम्हाला व्यवस्थित आणून व्यवस्थित पोचवेन म्हटलं.
अच्छा अच्छा अच्छा
त्यावेळेला होती ती धनश्री दयानंद पाटकर होती ती.
अच्छा अच्छा
आणि नंतर आल्यानंतर मग तिला कावीळ झाली, दोन तीन वर्ष गेली नंतर त्याच्यावर.
अच्छा अच्छा.
तिचे वडील पण वारले हो.
अरे वा.
हो हो, दत्ता दयानंद पाटकर म्हणून, दयानंद धनश्री दयानंद पाटकर.
अच्छा अच्छा. मग कबड्डीची तयारी आपण सर कशी केलात?
हा, कबड्डीची ते सांगतो का, एक वर्ष काय केलं माहिती मी, कबड्डीची स्पर्धा किती ठिकाणी घेतली असते, ठाण्यावर, मुळा, गुरववाडी, कोट्यावर, कोट्यावर, हा कोट्यावर ग्राउंडला नाही, रस्ता आहे ना तिथं तुमच्या इकडं चव्हाणवाडी जायला, तिथे तिथं त्याला लागूनच तिथं तिथं घेतल्या, भटवाडीला घेतल्या.
हो हो हो. एक नंबर, एक नंबर शाळा कोठ्यावर. हो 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 तिथे तिथे शेतामध्ये. हो हो, भटवाडीत घेतल्यात. हो सर, होय सर, बरोबर बरोबर.
आता बोला, आणि किती स्पर्धा घ्यायच्या, पोरं एवढी मला बाबा करायला लागली, सर काय तुम्ही दमत नाही काय?
हो हो, छान छान छान.
आणि दमायला काय मी मला म्हातारा म्हणा थोडंसं.
सर, याचबरोबर आपण थाळीफेक आणि धावणे या प्रकारामध्ये सुद्धा आपले बरेचसे विद्यार्थी आलेले आहेत आणि आम्ही ते पाहिलेले आहेत.
हम्म होय,
तर त्या खेळाची देखील आपण तयारी कशी करत होता?
धावण्याचे विद्यार्थी मी वर निवडायचो कसा, त्याच्या उंची आहे आणि ढेंगा लांब पडत्यात, त्याला मी निवडायचो.
हो हो.
होय, हो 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 तुमच्यातला
मंगेश शिवाजी हरकुळकर हा एक विद्यार्थी आपला अगदी चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला होता. तर त्या त्याबद्दल थोडंसं सांगाल का?
सांगतो सांगतो कांदळगावला स्पर्धा होता दिलेला आहे त्याच्यात.
हो. अच्छा अच्छा
हा, मग आम्ही म्हणलं सर मी आदल्या दिवशी जाणार, तुम्ही इकडे कांदळगाव आहे मला काय माहीत नाही काय नाही म्हणले.
अच्छा
मग म्हणले तिथे जाऊ म्हणले. आदल्या दिवशी गेलो आम्ही.
पाचपर्यंत आम्ही गेलो घटना. आणि हा शाणा काय करायला लागला माहिती आहे? पळताना आपल्या येणं भरपूर पळायला पाहिजे की नाही, तो बोलत बोलत पळायला लागला.
अच्छा.